लातूरच्या भाजी मंडईत महिला खेळाडूची छेड, एका झापडात भाजी विक्रेता गार, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक, आज भाजी मार्केट बंद. लातूर दिनांक 30 ऑगस्ट. शहरातील महात्मा फुले भाजी मंडईत एका भाजी विक्रेत्याने महिला खेळाडूची छेड काढत विनयभंग केला. महिला खेळाडूंनी या भाजी विक्रेत्याच्या कानशिलात लगावली असून एका झापडात याला गार केले आहे. हिंदुत्ववादी संघटनेने या प्रकरणाची दखल घेत पत्रकार परिषद घेऊन आज भाजी मार्केट बंद करणार असल्याचे सांगितले आहे. दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान राष्ट्रीय महिला खेळाडू भाजी खरेदी करण्यासाठी महात्मा फुले भाजी मार्केट येथे गेली असता भाजी देण्याच्या बहाण्याने आरोपी आझम काझी याने महिला खेळाडूची छेड काढत विनयभंग केला. तर महिलेने जशास तसे उत्तर देत भाजी विक्रेत्याच्या कानशिलात लगावली असल्याचे CCTV कॅमेऱ्यात दिसत आहे. भाजी विक्रेता गंजगोलाईतील फळ विक्रेते महिला व मुलींना पाहून डबल मिनिंग बोलतात. लातूरच्या बाजारात महिला सुरक्षित राहिल्या नाहीत असे सांगत हिंदुत्ववादी संघटनेने भाजी मंडईतच पत्रकार परिषद घेत दिनांक 30 ऑगस्ट रोजी भाजी मंडई बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. पीडित महिला खेळाडूशी संपर्क साधला असता माझ्यासोबत घडलेला हा प्रकार अत्यंत निंदनीय असून माझ्या मनगटात बळ आहे म्हणून मी प्रतिकार केला. मी तायक्वांदो या मार्शल आर्टची राष्ट्रीय खेळाडू आहे. सदर घटनेत मी एकच झापड मारली म्हणून तो वाचला आणि पळ काढला, नाहीतर मी त्याला तिथेच आडवा केला असता, अशा प्रतिक्रिया लातूर नेता न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. कोणत्याही मुली आणि महिलांनी घाबरून न जाता दोन हात करण्याची मानसिकता ठेवलात तर असे प्रकार आपल्यासोबत घडणार नाहीत. आपल्याला कोणाच्या मदत यायची वाट पाहत बसू नका, तुम्ही प्रतिकार करा, मदत आपोआप येते, असेही यावेळी त्या बोलत होत्या. सदर घटनेची गांधी चौक पोलिसात नोंद घेण्यात आली असून आरोपी आझम काझी याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 75 व 74 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांनी आरोपी ताब्यात घेतला आहे. पुढील तपास गांधी चौक पोलीस हे करीत आहेत.
पत्रकार परिषद या विषयासाठी घेतली की आज सकाळी आपलं जे गुळ मार्केटचं भाजी मार्केट आहे त्या ठिकाणी एका हरामखोर, काय काय नाव त्याचं, अजिम काजी या हरामखोर माणसानी एका महिलेला छेडण्याचा प्रयत्न केला. त्या महिलेने त्याच्या मुस्काडीत लगावलं. मी त्या महिलेचं मनापासून अभिनंदन करतो, त्या ताईचं खूप मनापासून स्वागत करतो. तिने एकच मुस्काडीत मारली, त्याचं तोंड फोडायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. आणि मग त्याच्या विषयामध्ये हे पत्रकार परिषद आज घेतली. असे प्रकार लातूर शहरामध्ये अनेक ठिकाणी भाजी मार्केटच्या ठिकाणी, गोलाईच्या ठिकाणी असे घडत असतात. असे प्रकार याच्या पुढं जर घडले तर आम्ही प्रशासनावर न सोडता अशा प्रवृत्तींना, क्रूर मानसिकतेच्या प्रवृत्तींना त्याच ठिकाणी ठेचून काढण्याचं काम आम्ही याच्या पुढं करणार आहोत. सकाळी प्रशासनाने त्याच्यावर गुन्हाही नोंद केला, त्याला अटकही केली. आम्हाला हे सांगायचे की या विषयामध्ये त्याला ज्या पद्धतीची कडक कारवाई ज्या पद्धतीनं करता येईल कायद्याच्या पद्धतीनं ते आपण करावी, एवढीच मागणी आहे. आणि या अनुषंगाने उद्याच्याला इथलं भाजी मार्केट आम्ही बंद करतोय. इथले जे कोणी सभापती आहेत त्यांना आमचं सांगणं, त्यांची आमची विनंती अशी असणार आहे की या ठिकाणी CCTV लावले पाहिजे, कारण महिला भगिनी या ठिकाणी भाजी खरेदीला खूप मोठ्या प्रमाणात येत असतात आणि या ठिकाणी खूप गर्दी होत असते. CCTV असली पाहिजे, इथं पोलिसांची निगराणी असली पाहिजे आणि गोलाईत सुद्धा याच पद्धतीचं वातावरण महिलांना छेडण्याचं काम या फळ विक्रेत्याकडून, भाजी विक्रेत्याकडून होत असते. असे प्रकार जर याच्या पुढं निदर्शनास आले तर आम्ही त्याला त्याच ठिकाणी जाऊन ठेचू, हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद होती.
महिला व मुलींना काय आवाहन करणार?
मी खरं तर आत्ता त्या ताईंचं अभिनंदन केलं. मी महिलांना असेल किंवा मुलींना असेल एवढी हात जोडून विनंती करतो की तुम्ही कुणालाही भीतीच्या मानसिकतेमध्ये राहू नका. तुमचा जोडा, तुमची चप्पल तुमचं मजबूत ठेवा. असे प्रकार तुम्हाला जर कुठं वाटले, निदर्शनास आले तर तुम्ही प्रतिकार करा. तुमचे भाऊ खंबीर आहेत तुम्हाला साथ देण्यासाठी. अशा मानसिकतेमध्ये राहा की त्याचं तोंड फोडलं पाहिजे तुम्हीच, आणि स्ट्रॉंग मानसिकतेनं राहिलं पाहिजे. आपला इतिहास आहे राणी लक्ष्मीबाईचा, अहिल्यादेवीचा, अशाच पद्धतीनं स्ट्रॉंग तुमची मानसिकता असली पाहिजे. कुणालाही भिण्याचं कारण नाही. आम्ही तुमच्यासोबत पाठीशी खंबीरपणे सतत आहोत. असे प्रकार कुठेही घडतील शहरामध्ये आम्हाला कधीही आव्हान करा, आम्ही तुमच्यासोबत आहेत. घाबरायचं कुणालाही कारण नाही, हेच आव्हान आम्ही करणार आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.